उन्हाळ्यामध्ये आरोग्याची कशी काळजी घ्यावी? भयंकर उन्हाळा आहे, त्यामुळे आरोग्यासाठी प्रयत्नशील राहा. उन्हाळ्यात काय करू नये? उन्हाळ्यात सूर्याची किरणे अतिशय तीक्ष्ण असतात, त्यामुळे रोज शरीरातील स्निग्धता कमी होते, वात वाढतो व उष्णतेमुळे पित्तसुद्धा बिघडते. म्हणून या ऋतूमध्ये खूप खारट, तिखट व आंबट असे पित्त वाढवणारे पदार्थ जसे की चिप्स, भजी, मिरचीचा ठेचा, मसाले, दही, शिळे पदार्थ, कच्ची फळे असे खाऊ नये. या ऋतूमध्ये शरीरातील शक्ती कमी होते, थकवा, घाम येतो. शक्ती कमी होत असल्यामुळे जास्त प्रमाणात व्यायाम करू नये. तसेच सूर्यकिरणांपासून शरीराचे संरक्षण करावे, उन्हात जाऊ नये. उन्हाळ्यात काय खावे? सकाळी अतिशय थंड पाण्याने स्नान करून निरनिराळे सत्तू व साखरपाणी किंवा दूध, थोडे तूप मिसळून प्यावे. पचायला हलके, स्निग्ध गुणांचे थंड, पातळ, गोड चवीचे पदार्थ खावे. दुपारी भात, तूप व पातळ आमटी किंवा सूप, तसेच आमटी तिखट मसाले न घालता याबरोबर खावे. श्रीखंड, पनीर, सुगंधी सरबते, बोराची आमटी, पातळ सुगंधी ताक, उसाचा रस, खजूर, द्राक्ष, अंजीर, डाळिंब, लिंबू यांचा उपयोग करावा. केळ, ओले नारळ यांचा आहारात समावेश करावा. रात्री आवडेल त्याप्रमाणे वरीलप्रमाणेच पातळ सुगंधी, पचायला हलके अन्न घ्यावे. म्हशीचे दूध साखर घालून थंड प्यावे. ते गाईच्या दुधापेक्षा अधिक थंड व स्निग्ध असते. दुपारी व रात्री घरकामाचे ठिकाण थंड व सुगंधी ठेवावे, त्यामुळे झोप छान लागते व थकवा येत नाही. उन्हाळ्यात बलरक्षणासाठी प्रयत्नशील असावे. त्याचबरोबर शरीरातील पाणी वाढवावे. उष्णतेमुळे शरीरातील पाणी झपाट्याने कमी होते, म्हणून काळजी घ्यावी, नाहीतर उष्णतेचे अनेक विकार सुरू होतात. यावर उपाय म्हणजे नियमित प्राणायाम करा. उष्णतेचा त्रास केव्हाच होणार नाही. अनुलोम विलोम जास्त करा, शरीराचे तापमान स्थिर राहील. उजवी नाकपुडी बंद करून डावी नाकपुडी जास्तच वेळ चालू ठेवा, कारण ती चंद्रनाडी आहे, त्यामुळे शरीरात गारवा तयार होईल. उजव्या कुशीवर जास्त वेळ झोपा, त्यामुळे डावी नाकपुडी आपोआप जास्त वेळ चालू राहील. हलकाच आहार घ्या, पोट साफ ठेवा, पित्त वाढवू नका. माठातील थंड पाणी अगर कोमट पाणी बसून सावकाश चवीचवीने प्या, घटाघटा नाही. पेयामध्ये बर्फ वापरू नका. आवळा, कोकम, लिंबू, मठ्ठा, ताक इत्यादी सरबत जरूर प्या. सकाळी उठल्यावर लगेच 1 ते 2 ग्लास कोमट पाणी प्या. प्रत्येक काम सावकाश करा. जेवतेवेळी मध्ये मध्ये 1 किंवा 2 वेळा थोडे पाणी प्यावे. उन्हातून आल्यावर गुळ पाणी प्यावे. खडीसाखर सोबत ठेवून थोडी थोडी खावी.
जिरेपूड 1 चमचा, खडीसाखर 1 चमचा व 1 ग्लास ताकातून रोज प्यावे. उष्णता वाढणार नाही. दुपारच्या जेवणात रोज पांढरा कांदा जरूर खावा. रात्री झोपण्यापूर्वी खोबरेल तेल तळपायांना चोळावे व बेंबीत घालावे. तसेच देशी गाईचे तूप नाकात लावावे. उन्हापासून शरीराचे रक्षण करावे. कॅप, छत्री, गॉगल याचा वापर करावा. तर अशा प्रकारे उन्हाळ्यात तुम्ही आरोग्याची काळजी घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.